अं, घटना अशी घडली की बावीस तारखेला रात्रीला मी नऊ साडेनऊ सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान दुकान बंद करून गेलो आणि त्यानंतर सकाळला बाजूचे जे मिरचीवाले दुकान मालक आहे ते दादा सकाळी साडेआठला दुकान उघडण्या कारणास्तव आलं. त्यांनी गाडी पार्क केली तेव्हा त्यांना माझ्या दुकानाकडे लक्ष गेला, असं आढळलं की दुकानाचं काहीतरी चुकीचा प्रकार घडलेला आहे बा. त्या पद्धतीनुसार त्यांनी मग मला कॉल केला. तेव्हा मी नागपूरला जात होतो, मधात मला फोन आला. त्या कारणाने तेव्हा मग मला मित्रांना वगैरे मी कळवलं. त्यानंतर मित्र वगैरे आले, त्यांनी घटनेची पाहणी वगैरे केली. त्याच्यानंतर मी नागपूरहून परत आलो साडे अकराच्या दरम्यान. त्याच्यानंतर मग पोलीस स्टेशनला वगैरे गेलो, चौकशी वगैरे झाली. पोलीस स्टेशन पोलीसचे पूर्ण स्पॉट वगैरे आला. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याच हाताने पाहणी वगैरे केली. साडेतीन सव्वा तीन साडेतीन लाख रुपयाचं नुकसान आहे आपलं. तीस एकतीस प्रकारचे हँडसेट आहेत ते चोरीला गेलेले आहेत. त्याच्यात प्रत्येक कंपनीचे आहे, Redmi, Realme, Poco, Tecno, Samsung या अदर कंपनीचे मोबाईल गेलेले आहेत.